त्यांच्याशी चर्चा करण्याची संधी मिळाली तर सांगायचं तर बरेच जणांना जस वैशाली म्हणाला की आपण ऐकत असतो की दादांच्या मोहिमी प्रत्येकाचा समज आणि चित्र तिथे तुम्ही सगळ्यांनी मला पाहिलं असेल पण प्रत्येकाच्या मनामध्ये वेगवेगळे विचार असतात की बहिणी कशा असते बहिणी काय सगळ्यांना सबंद गोष्टी माहिती नसतात माहिती नसतं की मी सामाजिक काम करत होते अडतीस वर्षापासून मी पवारांची सून आहे लग्नानंतर काटेवाडीला आले आणि काही वर्षानंतर मला काटेवाडी ग्राम स्वच्छता करण्याची संधी मिळाली संधी मी म्हणजे आणि तिथून माझ्या समाज कार्याला सुरुवात झाली कुठल्याही गावामध्ये एका खेड्या गावामध्ये काम करणे इतकं सोपं पण काम करायचं तर स्वतःच्या घरापासून काम करायचं म्हणून मी माझ्या काटेवाडीपासून स्वच्छता अभियानाला सुरुवात केली त्या काळी पश्चिम महाराष्ट्रामध्ये संत गाडगे महाराज स्वच्छता अभियानाची चळवळ सुरू होती काही ठिकाणी बचत गटाची पण चळवळ सुरू होती आमच्या गावामध्ये तस्या ह्या गोष्टी कमी होत्या पण मला स्वच्छता अभियानामध्ये हो पहिला आलेले गाव बघायची संधी मिळाली आणि ते गाव मला आपने आपने गाव बघितल्यानंतर मलाही असं वाटलं की आपणही आपल्या गाव स्वच्छ आणि सुंदर केलं पाहिजे आणि तिथूनच माझ्या या समाजकारणाला सुरुवात झाली मी काम करत असताना सगळ्या गावकऱ्यांना एकत्र घेऊन काम करणं तितकं सोपं होत पण जेव्हा मी काम करायला सुरुवात केली तेव्हा गावाचा मी सर्वे केला त्याच्यामध्ये असं आढळून आलं की माझ्या गावामध्ये ऐंशी त्याचे लोकांकडे शौचालय नाही आणि त्याच दरम्यान केंद्र शासनाची निर्मल ग्राम योजना सुरू होती आणि मी म्हणून सुरुवातीला निर्मल ग्राम योजना करायचं ठरवलं आणि मी माझं गाव दोन हजार सात साली हा गणतारी केलं आणि केंद्र सरकारचा निर्मल ग्राम योजनेचा राष्ट्रपतीकडून पुरस्कार मिळवला आणि काही वर्षांतरच ग्राम स्वच्छता अभियानाचा महाराष्ट्रातला पंचवीस लाखाचं गावात म्हणजे भारतात पहिला आलेला गाव काटेवाडी याचा पुरस्कार घेतला आणि तिथूनच माझी मी नाळ गावातल्या जागा आपल्या लोकांची जुळी गावात काम करत असेल तर महिलांना एकत्र आणलं पाहिजे एकत्र आणायचं असेल तर बचत गटाच्या संकल्पना तेव्हा सुरू होत्या त्यामुळे मी बचत गटांना एकत्र केलं तेव्हा बँका कर्ज देत नव्हत्या फतपेढ्या कर्ज देत्या बचत गट कसे करायचे मुलांना माहिती नव्हतं केले तरी पुढे उद्योग काय करायचे त्यांच्या केलेल्या उद्योगाला पण मी सगळ्या महिलांना एकत्र केलं आणि तिथून अनेक आम्ही पडताळून बघितल्या त्यांना शिकवल्या त्यांचे उद्योग सुरू केले आणि तिथून माझ्या कारणाला सुरुवात झाली आणि नंतर काही वर्षानंतर मी ते पार्कची अध्यक्ष झाले टेक्स्टाइल मध्ये आता कारखाने आहेत रेडीमेड कपडे बनवायचे बारामतीमध्ये शिक्षणाच्या चांगल्या सोयी आहेत की मला सगळ्यांना आहे आणि शिक्षणाच्या चांगल्या सोयी असल्यामुळे तिथल्या ग्रामीण भागातल्या बाल दहावी बारावी तरी शिकलेली आहेत सुना चांगल्या शिकलेल्या आहेत पण शिकलेल्या लोकांना शिकलेल्या मुलींना बायकांना घर बसल्या काम अनेक अनेक गावातल्या बायका खुरपायला रानामध्ये जायच्या अनेक बायका सामनायक म्हणून दोन्ही पार्टी करायला जायच्या पण हे टेक्टायल पार्ट झाल्यानंतर आम्ही त्यांना साध साध्या मशीनवर क्लास काम यायचं अशा आम्ही हायटेक मशीन वरती काम करण्याचं प्रशिक्षण दिलं सुरुवातीला सात हजार रुपये पगारा वरून त्या बायका काम करायच्या त्याच्यानंतर त्यांनी त्या एक्सपोर्ट झाल्यानंतर त्यांना चांगल्या कंपनीमध्ये घेतलं आणि नंतर नगावर त्या काम करतात एक एक बाई जवळ जवळ तीस ते पस्तीस हजार पगार मिळवते काही पन्नास हजार सांगायला आपल्या सगळ्यांना आवडेल की सक्षमीकरण म्हणजे काय तर अशा ज्या गोष्टी आहेत आणि हा जेव्हा एक बाई स्वतःच्या पायावर उभी राहते किंवा तिचा जो सन्मान असतो तिचा पैभवने सन्मान असतो तिचा समाजामध्ये सन्मान असतो तिचा घरात